विद्यार्थ्याचे अपहरण आणि खून प्रकरणाला वेगळी कलाटणी. विद्यार्थ्याच्या अंत्यविधीनंतर अज्ञाताने केली स्मशानभूमीत अघोरी पूजा. सापडले लिंबू, बाहुले, धागेदोरे, दारूची बाटली आणि पूजेचे साहित्य. नातेवाईकांनी पोलिसांवर केले गंभीर आरोप. शॉर्टकटने पैसा कमवण्याची हाव चांगल्या चांगल्याची मती भ्रष्ट करते, मग यातूनच घडतात असे गुन्हे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा कराडे या 14 वर्षीय विद्यार्थ्याचे हत्याकांड संपूर्ण जिल्हा हादरवणारे ठरले आहे. या हत्याकांडात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. पोलीस या घटनेसंदर्भात खुलासा करायला तयार नाहीत. दुसरीकडे या हत्याकांडाबाबत गुप्तधन आणि narbali पर्यंतच्या चर्चा व्हायला लागल्या आहेत. चर्चाच काय, तर आता मृतक कृष्णाचे नातेवाईक ही असे आरोप करताना दिसत आहेत. मात्र या प्रकरणाला अंधश्रद्धेची किनार असल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून येते. या संदर्भातला दिव्य वऱ्हाड टीमने मृतक कृष्णाच्या नागझरी या गावात जाऊन अनेकांच्या भेटी घेऊन या प्रकरणावरील पडदा उघडण्याचा प्रयत्न केला आहे. पाहुयात आमचा हा खास रिपोर्ट. तारीख होती 23 जुलै. शेगावच्या बुरुंगले विद्यालयात शिकणारा नागझरी येथील कृष्णा कराडे हा शिकवणी वर्गासाठी गावातील ऑटोने शेगावमध्ये पोहोचला. शिकवणी वर्ग आणि शाळा करून तो दररोज संध्याकाळी घरी यायचा. मात्र त्या दिवशी तो घरी आलाच नाही. त्यामुळे सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. कृष्णा घरी परतला नाही म्हणून सगळे चिंतित होते. त्याच दिवशी रात्री उशिरा कृष्णाच्या अपहरणाची तक्रारही शेगाव शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली आणि अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याच दिवसाच्या आदल्या दिवशी चिखली तालुक्यातील अंबाशी येथेही 10 वर्षीय अरहानचे अपहरण करून खून केल्याची घटना घडल्यानंतरही शहर पोलिसांनी या प्रकरणाला गांभीर्याने घेतले नाही आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 जुलैच्या दुपारपर्यंत काहीच केले नाही. कृष्णाच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये गर्दी करून पोलिसांना तपास करण्याची विनंती केल्यानंतर दुपारपासून या प्रकरणात पोलिसांनी सुरू केलेल्या तपासादरम्यान पोलिसांच्या हाती काही CCTV footage लागले. त्यानंतर एक दिवसापूर्वी 20 जुलैला सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी कृष्णा नागझरी येथील रुपेश वारोकार या युवकाच्या मोटारसायकलवर बसून कुठेतरी जात असल्याचे दिसत होते.
विशेष म्हणजे हाच रुपेश वारोकार कृष्णाच्या अपहरणाची तक्रार देण्यासाठी कृष्णाच्या कुटुंबियांसोबत पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. यानंतर या प्रकरणाची गांभीर्यता पाहता अपार पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी तपासाची सूत्रे हातात घेतली आणि मग सूत्रे हालू लागली. यांत्रिक तपासाच्या मदतीने आरोपी रुपेश जळगाव जामोद येथून ताब्यात घेतले. त्यावेळी त्याला विचारणा केली असता तो मी नव्हेच अशी भूमिका त्याने दिली. मात्र नंतर कृष्णाला घेऊन भास्तनजवळील नदीपात्राजवळ गेल्याचे त्याने सांगितले. मात्र तिथून गावातील दुसऱ्याच व्यक्तीच्या सोबत कृष्णा गेल्याचे रुपेश सांगत राहिले. त्यानंतर आपण त्याला भास्तनच्या जंगलात ठेवल्याची कबुली आरोपीने दिली. शेवटी 24 जुलैच्या रात्री रुपेशला घेऊन पोलीस भास्तनच्या जंगलात गेले. मात्र रुपेशने तोपर्यंत पोलिसांना पूर्ण स्टोरी सांगितलीच नाही आणि रात्रभर पोलिसांची दिशाभूल करीत राहिला. अपार पोलीस अधीक्षक थोरात हे स्वतः पोलीस पथकाचे नेतृत्व करीत रात्री उशिरापर्यंत भर पावसात शोध घेत राहिले.
अनुषंगाने सविस्तर तपासामध्ये मुलगा या ठिकाणावर नागझरीचा असलेला मुलगा, त्याला एका व्यक्तीने टू व्हीलरवरून घेऊन जाऊन भेंडवळ या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील, त्या ठिकाणी नेऊन लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून, हेड इंजुरी करून त्या व्यक्ती लहान मुलाला मृत्युमुखी पाडल्याचं आज तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याबरोबर अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे, त्याचं वय 21, तो जळगाव जामोद या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोकार, राहणार नागझिरी, वय 22, असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत. गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यानिशी समोर येत आहे. आम्ही चांगला पद्धतीचा पुरावा त्यांच्यावर गोळा करतो आहोत आणि आज ह्या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात 302चं कलम अतिरिक्त वाढवून पुढील तपास होत आहे.
तर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कुठला कसा तपास केला?
टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेजेस गावामधून प्रसारित झाले होते सोशल मीडियामध्ये आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी, अंगावरील पेहराव या अनुषंगाने जरा थोडा तपास करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातलं किंवा जवळच्या कुठल्या ह्याच्यातून, त्या बाकी जे ठोकताळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो. आणि टेक्निकली जास्त न सांगता पुराव्याची बाब आहे. तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढे गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न झाले.
narbali प्रकार आहे का चर्चा होते?
त्याच्यामध्ये अद्याप कुठल्याही स्वरूपाचं असं narbaliचं वगैरे प्रकरण दिसून आलेलं नाही. ह्यात प्रायमाफेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून, विशेषतः वडिलांकडून खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे केलेलं प्रकरण प्रायमा फेसी तरी दिसून येत आहे.
24 जुलैच्या या घटनाक्रमानंतर दिवस उजाडला 25 जुलैचा. गुरे गुरे चारणाऱ्या दोघांना भास्तनच्या जंगलात कुजलेल्या अवस्थेतील कृष्णाचा मृतदेहच आढळला. मृतदेहाशेजारी त्याची शाळेची बॅग, हातोडा, पोतडी असे साहित्य सापडले. जिल्हा पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या रुपेशला पोलिसी खाक्या दाखल्यावर त्याने खुनाची कबुली दिली. त्याच दिवशी अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की कृष्णाचा खून हा प्राथमिकदृष्ट्या खंडणी मागण्याच्या उद्देशाने करण्यात आला आहे. आता खरी स्टोरी सुरू होते इथूनच. पोलीस सांगत असलेले हत्येचे कारण आणि संपूर्ण जिल्ह्यात या घटनेबाबत सुरू झालेल्या चर्चा, याशिवाय कृष्णाच्या नातेवाईकांकडून होत असलेले गंभीर आरोप काही वेगळ्याच विषयाकडे इशारा करतात.
दिवस झाले माझ्या मुलाचं अपहरण झालं व त्याची हत्या केली. त्याचे जे सबळ पुरावे आहेत तिथं स्पॉट पंचनाम्यावर तिथं आढळले. अजून ती हत्या कशा कारणानिमित्त झाली हे आम्हाला अद्याप कळू शकले नाही.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं म्हणणं हे आहे की आमचा तपास चालू आहे, तपास चालू आहे, पण स्पष्ट ते कारण अजून ते सांगू शकले नाही.
आपल्याला काय शंका आहे?
त्या शंका आहे की त्याचा सध्या MCR चालू आहे, त्याचा MCR घेतला त्याचा, तर तो त्याचा योग्य तो तपास जलदगती न्यायालयाने तो लावण्यात यावा, योग्य तो न्याय मिळावा, माझ्या मुलाला न्याय मिळून द्यावा.
बरोबर. आपल्या मुलाची हत्या झाली, कशामुळे झाली अशी काय शंका आहे आपल्याला?
ते त्यांना किडनॅप केलं, पण पैशाची वगैरे तशी काहीच मागणी आली नाही.
आणि narbaliची चर्चा सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो, ते कारण असू शकते, कारण की आमच्या इथं स्मशानभूमी ज्या ठिकाणी त्याला दहन दिलं तिथं पूजा वगैरे आढळून आले. नंतर पोलीस तपासात काही गोष्टी त्याच्या घरात पण निघाल्या.
अच्छा.
पानं, निंबू, बिबे, कवड्या अशातले काही प्रकार त्याच्या घरात पण निघाले.
पण ते पण कारण अद्याप आम्हाला स्पष्ट असं पोलिसाकडून काही समजलं नाही.
जे काही स्मशानभूमीत आढळलं त्याची माहिती तुम्ही पोलिसांना दिली का?
ताबडतोब त्याच दिवशी दिलेली आहे.
दिली. ठीक.
त्याच्यावरही काही पंचनामा झाला वगैरे नाही हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
ठीक.
कृष्णा हा बालक असून सुद्धा त्याचा अंत्यविधीचा दहनाने करण्यात आला. त्याचे कारण म्हणजे मृतदेह हा जमिनीत पुरवल्यानंतर शंकेनुसार त्या मृतदेहाची अवहेलना होऊ नये यासाठी. मात्र जे व्हायचे होते तेच झाले. अंत्यविधीनंतर त्याच दिवशी सावटण्याचे कार्यक्रम उरकवून घेण्यात आले. मात्र ज्या स्मशानातील जागेवर अंतिम संस्कार पार पाडले त्याच जागेवर दुसऱ्या दिवशी सर्व गावकऱ्यांना असे काही दिसून आले की संपूर्ण गावकरी हादरून गेले. स्मशानात निंबू, बाहुले, हातपाय तोडलेली बाहुली, धागे, दोरे, दारूची बाटली आणि पूजेचे साहित्य दिसून आले. आणि कृष्णाच्या हत्येला गुप्तधनासाठी बळी दिल्या गेलेल्या चर्चेला आणखी बळ मिळाले. गावकऱ्यांनी लगेच याची माहिती शेगाव पोलिसांना दिली आणि आपली शंका व्यक्त केली. मात्र पोलिसांनी या विषयाच्या तपासात फारसा रस दाखविला नाही. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवरही नातेवाईकांनी शंका उपस्थित करीत तपास वेगळ्या दिशेने आणि सत्यता वेगळ्या दिशेने जात असल्याचा आरोप करण्यात आला. आता या प्रकरणात राजकीय नेत्यांनी घेतल्या आहेत. प्रकरण फास्ट कोर्टात चालविण्याची मागणी जळगाव जामोद मतदारसंघाचे भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे व आमदार आकाश फुंडकर यांनी केली. तर आरोपीची नार्को टेस्ट करून सत्य कारण समोर आणण्याची मागणी उबाठा गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केली आहे. तर काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर पाटील यांनी पोलिसांनी निष्पक्षपणे तपास करून परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
परिवार शेगावात आलेला आहे, पोलीस स्टेशनकडे जात आहे, ते संतुष्ट नाही पोलिसांच्या तपासामुळे.
कृष्णाच्या याच्यामध्ये मी डेली अपडेटमध्ये आहे. कालही माझी PI सोबत बैठक झाली. आजपर्यंतचा काय अपडेट आहे तो मी त्यांच्याकडून घेतला आणि मीच त्यांना सांगितलं होतं PIंना की त्या परिवाराला बोलावून घ्या, कारण त्यांच्याकडून तो फास्ट ट्रॅकमध्ये आपल्याला कोर्टमध्ये केस टाकायची आहे फास्ट ट्रॅकमध्ये, म्हणून त्यांचं आपल्याला लेखी लागेल परिवाराकडून की हा फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा. त्यांचं लेखी असल्यामुळे फास्ट ट्रॅकमध्ये त्याच्यात परमिशन देता येत नाही, म्हणून त्या फॅमिलीला आपणच बोलावलं, PIला सांगून बोलावलेलं होतं. त्यांचं आपण निवेदन आज घेतलेलं आहे. फास्ट ट्रॅकमध्ये तो कोर्टमध्ये तो केस चालावा यासाठी ते निवेदन घेतलेलं आहे आणि पुढे त्याच्यावर विशेष वकिलाची नेमणूक व्हावी यासाठी ते आवश्यक होतं.
या प्रकरणातून काही निष्पन्न झालेलं आहे का?
निष्पन्न जो आतापर्यंत मी पोलिसांशी जे संपर्क साधला किंवा त्यांच्याशी चालू आहे त्यामध्ये त्याला पैसे पाहिजे होते, खंडणी त्याची मागण्याची होती, पण दुर्दैवानं त्याला बेशुद्ध करून ते खंडणी मागायचा असा विचार होता, परंतु मारताना तो सुरुवातीलाच मेल्यामुळे.
आहे. अद्यापर्यंत पोलिसांकडून तपासामध्ये स्पष्टता झालेली नाही, काय सांगाल?
नाही, ही घटना मी स्वतः भोगलेली आहे. आमच्या घरात अशीच घटना झालेली होती आणि निश्चित या बाबतीत जिल्ह्याचे SP असतील, राज्याचे गृहमंत्री असतील देवेंद्रजी, या दोघांशीही मी स्वतः जाऊन चर्चा करणार आहे, कारण मी या प्रकाराचा भुक्तभोगी आहे आणि हे अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा त्या परिवारावर, समाजमनावर किती मोठा परिणाम होत असते तो मी बघितलेला आहे. त्यामुळे ही एकदम म्हणजे याची निंदाही कोण्या भाषेत करावी हे सुचत नाही, इतकी निंदनीय कृत्य आहे. पण याचा तपास योग्य दिशेने जावा, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या दृष्टीने जो तपास झाला पाहिजे तशा सूचना गृहमंत्र्यांकडून पोलिसांना दिल्या जातील आणि याबाबत आम्ही त्यांची भेट घेणार.
दिनांक 23 जुलैला कृष्णा कराळे नागझरी या विद्यार्थ्याचं जे अपहरण झालं व अपहरणानंतर त्या गुन्हेगारांनी त्याचा निर्घृण हत्या केली, या झालेल्या घटनेचं पोलीस विभागाने निपक्षपातीपणे चौकशी करून त्या प्रकरणाला योग्य न्याय देण्याचे प्रामाणिक प्रयत्न करावे अशी समाजाच्या वतीनं, सामाजिक जनतेच्या वतीनं, सर्व समाजांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला विनंती आहे. व त्याचप्रकारे सदर प्रकरण ज्याप्रमाणे शुभम पुंडकर हत्याकांडाचा निर्णय न्यायालयीन प्रक्रियेमध्ये चालला होता, त्या पद्धतीने जलदगती न्यायालयामध्ये या प्रकरणाला न्याय मिळण्याची आमची प्राथमिक विनंती आहे.
कृष्णाच्या हत्येला 11 दिवस उलटूनही अजूनही सत्य कारण समोर आलेले नाही. जिल्ह्यात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. आता तरी पोलिसांनी हत्येचे खरे कारण समोर आणून जिल्ह्यातील होणाऱ्या चर्चेला आळा घातला अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.